अच्छा, हो, बोला ना, करा ना पंचनामा करा ना. काय आलं? कमून चालले? अहो कमून चालले? अहो बोला ना, दोन मिनिटं आम्हाला गाडी धरली, तुम्ही कळवा ना. तुमच्या कर्मचाऱ्यांनी का पैसे मागितले? तात्या बोला ना. हो तात्या, तात्या बोला, तात्या तात्या, हो दोन मिनिटं. तात्या, हो बोला ना, करा ना पंचनामा करा ना. काय आलं? कमून चालले? अहो कमून चालले? अहो बोला ना, दोन मिनिटं आम्हाला गाडी धरली, तुम्ही कळवा ना. तुमच्या कर्मचाऱ्यांनी का पैसे मागितले? तात्या बोला ना. हो तात्या, तात्या बोला, तात्या. हे पाहू शकता आपण या ठिकाणचे महसूलचे जे काही अधिकारी आहेत ते आता यांनी इथून धूम ठोकली आहे. त्यांचा जो काही कर्मचारी आहे त्यांनी ही जी काही गाडी आहे ही गाडी त्यांनी या ठिकाणी धरली होती आणि पैशाची मागणी करत होता. हा ड्रायव्हर आहे. ए बाबा, पावती आहे ना?
हा, सगळं ओके.
दाखव मोबाईलमध्ये मला एकदा पावती दाखव. हे बघा, याच्या मोबाईलमध्ये पावती आहे, रितसर परवाना आहे. हे बघा, या ठिकाणी पाहू शकता त्याच्या मोबाईलमध्ये सगळं काही या गोष्टी याच्यामध्ये क्लिअर कट दिसत आहेत. आणि जे काही तलाठी होते ते आता या ठिकाणाहून धूम त्यांनी ठोकली. त्यांचा जो काही कर्मचारी होता तो देखील या ठिकाणाहून पळून गेलाय. नेमके महसूल विभागाचा अकोल्यामध्ये चाललंय तरी काय, रात्रीच्या वेळी बावीस बावीस टायर गाड्या, दहा दहा टायर गाड्या या बिना नंबर प्लेटच्या अकोल्यामध्ये दाखल होत आहेत. सिन्नर मार्गे अकोल्यामध्ये येत आहेत, अं, त्या बाजूनं अं, जुन्नरच्या बाजूनं गाड्या येत आहेत, संगमनेरच्या बाजूने येत आहेत, घोटीच्या बाजूनं या संपूर्ण ज्या काही अनधिकृत गाड्या आहेत त्या अकोल्यामध्ये येतात बिना नंबर प्लेटच्या. परंतु या गाडीला या ठिकाणी नंबर दिसतोय. हा ड्रायव्हर आहे, त्याच्याकडे परवाना रितसर आहे, तरी देखील पैशांची मागणी केली जाते. कलेक्टर साहेब, प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब, हा तुमच्या अकोल्याचा महसूल विभागाचा भोंगळ कारभार, याची रितसर चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Pimpalgaon Khan.